maharashtra राज्यात राजकीय पक्षांचा झालेल्या गोंधळामुळे नागरिकांचा राजकारणावरील विश्वास उडाला आहे. राजकीय पुढारी स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी आणि स्वार्थासाठी या पक्षातून त्या पक्षात उड्या मारत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राची अस्मिता आणि स्वाभिमान राखला जात नसल्याची खंत मनसे नेते राजू उंबरकर यांनी व्यक्त केली. Ahmednagar maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने राजू उंबरकर यांचा सत्कार maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सुमित वर्मा यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे आपल्या राज्याच्या हितासाठी, प्रगतीसाठी आणि अस्मितेसाठी काम करत असून युवकांनी त्यांच्या पाठीमागे उभे राहावे असे आवाहनही उंबरकर यांनी केले. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, तालुका उपाध्यक्ष संकेत जरे, प्रमोद गायकवाड, तेजस भिंगारे, प्रवीण गायकवाड, अक्षय हिंगे, अध्यक्ष स्वप्नील वाघ, गणेश हिंगे आदी उपस्थित होते. maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे विचार नगर शहर आणि जिल्ह्यामध्ये पोहोचवण्याचे काम प्रामाणिकपणे सुरू असल्याचे यावेळी बोलताना प्रदेश उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी नमूद केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.